नमस्कार, Madhu's Kitchenमध्ये आपले स्वागत. आज आपण आवळे खारात कसे टाकायचे त्याची रेसिपी करूया. आवळे खारात टाकण्यासाठी आवळे व्यवस्थित चांगले निवडून घ्या. डागाळलेले किंवा ठेचाळलेले आवळे घ्यायचे नाहीत. आवळे खारवण्यासाठी मी आधीच प्लॅस्टिकची बरणी स्वच्छ धुवून उन्हात सुकवून घेतली आहे. आता आवळे खारवण्यासाठी पाण्याला उकळ काढली. त्या पाण्यात अर्धा चमचा हळद आणि 3 चमचे मीठ टाकले. पुन्हा चांगली पाण्याला उकळ काढूया. हे बघा, पाण्यात हळद टाकल्यावर पाण्याचा कलर पण बदलला आणि पाण्याला छान उकळी पण आली आहे. तर आता आपण पाणी थंड करायला ठेवूया. आवळे लवकर खारवण्यासाठी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आवळे असे टोचून घेतल्यामुळे आवळे पाण्यामध्ये लवकर खारावले जातात. आवळे आता बरणीमध्ये भरूया. बरणीमध्ये सगळे आवळे भरून झाले. आता हे आपण थंड झालेलं पाणी बरणीमध्ये ओतूया. बरणी पूर्णपणे पाण्याने भरा. सगळे आवळे पाण्यामध्ये बुडले पाहिजेत. हे खारावलेलं पाणी आवळ्याच्या वरपर्यंत आलं पाहिजे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व आवळे असे पाण्यात बुडले पाहिजेत. बरणीला घट्ट झाकण लावा. आवळे व्यवस्थित खारवण्यासाठी 3 आठवडे तरी जातात. म्हणजे साधारण 20 दिवसांनी आपण बरणी उघडून बघूया. रेसिपी 2 मिनिटाची असली तरी आवळे मुरण्यासाठी खूप वाट बघावी लागते. 3 आठवडे झाले आहेत. आता आपण खारातले आवळे चेक करूया. हे बघा, यासाठी कोरडा चमच्याचा वापर करा. अजिबात चमचा ओला घेऊ नका. आवळा एकदम पिवळा धम्मक झाला आहे. यावरूनच खूप छान आवळा खारावला आहे हे समजते. आवळा बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना, इतकं मस्त झालेला आवळा. शाळेत असताना खूप आवळे खारावलेले खाल्लेत. आता एक आवळा तुम्हाला कापून दाखवते. मिठाच्या पाण्यातले हे आवळे 7 ते 8 महिने टिकतात. तर रोज नेहमी एक आवळा तरी खावा. आवळ्यामध्ये सी व्हिटॅमिन्स भरपूर प्रमाणात आहे. दीर्घायुष्य लाभण्यासाठी रोज एक आवळा खावा. केसांच्या वाढीसाठी तसेच पांढरे झालेले केस काळे होण्यासाठी सुद्धा आवळ्याचा फार उपयोग होतो. पित्तशामक आणि बहुगुणी आवळ्याचे सेवन तुम्ही वेगवेगळ्या स्वरूपात नक्की करा. रेसिपी दाखवल्याप्रमाणे आवळा खारावून स्टोअर करा. धन्यवाद.